मी शामराव मोकाशी, अध्यक्ष, राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आणि आता महाराष्ट्रातील मीटर टेस्ट ही चालू अ, झालेली आहे. तर प्रत्येक रिक्षा टॅक्सी चालकाने आपापली मीटर अपडेट करून घ्या, नाहीतर हवालदार पकडतात आणि पुन्हा फाईन मारतात. तुम्ही म्हणतायसा की भाडं वाढल्यावर हे कॅलिब्रेशन करायचं आहे, असा कुठलाही कायदा नाही. फिटनेस नूतनीकरण करतेवेळी अ, मीटरची टेस्ट ही घ्यावी लागते. भाडं वाढल्यानंतर मीटर कॅलिब्रेशन म्हणतात त्याला, आणि मीटरमध्ये भाड्याचा बदल प्रदर्शित करणं आणि तो पंचेचाळीस दिवसात करायचा असतो की जेणेकरून प्रवासी तेवढं तुम्हाला भाडं देतील, हे मात्र लक्षात ठेवा. आणि आता मीटरचा डेटा बनत आहे आणि मीटरचं चुकी करू नका. काय काय आर टी ओवाले काय त्याची नोंद ठेवत नाही, तर आजही फक्त वडाळा आर टी ओमध्ये डेटा बनवतायत ते. अं, बाकी अं, Dahisar R T O, Andheri R T O इकडे सगळा लोच्याच आहे, विरारला बी लोच्याच आहे. तर प्रत्येकानं आर टी ओ अधिकाऱ्यांची बी जबाबदारी आहे, त्याचा मीटर नंबर, त्याचा गाडी नंबर, त्याचा मीटर टेस्ट आणि त्याची पुढील फिटनेस, नूतनीकरणाची तारीख, त्याचं नाव हे डेट्यामध्ये येणं आणि त्या संगणकावर नोंद करणं हे गरजेचं असताना देखील सर्वसामान्य लोकांना अशी दिशाभूल आर टी ओ अधिकारीसुद्धा करत असतात. म्हणजे ह्यांचे झोल चालत असतात की त्या मॅन्युअल रजिस्टरमध्ये लिहून घ्यायचं आणि आपलं पावतीवर शिक्का मारून घ्यायचं आणि जावा. काय म्हणजे असलं ती चक्कर असते. तर रिक्षा चालकांनी सुद्धा विचार करा आणि आर टी ओ अधिकाऱ्यांनी तात्काळ ते ऑनलाईनला घेतलं पाहिजे की पुन्हा काय तुम्ही मीटर पास झाल्यावर पुन्हा काय पंधरा दिवसांना बोलवणार का त्यांना? म्हणजे लोकांना तकलीफ द्यायच्या नाही. स्वतः रिक्षा चालकांनी काळजी घ्या, डेट्यामध्ये आपलं मीटर गेलं पाहिजे. खाली तुम्ही तिथं पासिंग करताना दोन तीनशे रुपये देताय आणि म्हणताय गुरु माझा करतोय, गुरु माझा करतोय. काय गुरु माझा करतोय? गुरु जे काय करतोय ते तुमचं कमाई खातोय, हे मात्र लक्षात ठेवा. आर टी ओवाले बी त्यातलेच आहेत, गुरु बी त्यातलेच आहेत. पण मीटर टेस्टिंग वेळी प्रत्येकानं दक्षता घ्या आणि आपली मीटर ऑनलाईनला ही जोडून घ्या. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.